नाशिकचं त्र्यंबकेश्वर, त्यापैकी हेमाडपंथी कर्णेश्वर. हात हातोडा आणि छन्नी तयार केले, त्याला लोखंड, लाकूड, सिमेंट, मशिनरी वापरलेली नाही.
खाली नाही.
पलीकडे सूर्यदेव आहे, नंतर दर्शन घ्या. अजून सकाळी सूर्य उगवला तर प्रकाश किरण सूर्यकिरण तिथे जातात. पायामध्ये सात घोड्यांचा रथ आहे. ज्योतिवरती बारा राशी आहे. बारा राशी सूर्याभोवती फिरतात, म्हणून सूर्यदेवांना बारा राशींचा राजा म्हणतात. म्हणून सूर्यपासे कुंती, कुंती कर्ण, कर्णाचं कर्णेश्वर. उगवत्या सूर्याचं दर्शन घ्यायचं, ग्रहपीडा जाते. शनी, राहू, मंगळ, केतू बारा ग्रह सूर्यदेव शांत करतात. हातामध्ये अमृत कलश आहे, दोन्ही साईडला दोन सूर्यपत्नी आहेत, त्यांना संदेश आहे म्हणतात. आता इथून वीस किलोमीटर शृंगारपूर गाव आहे, ती छत्रपती संभाजींची सासरवाडी, येसुबाईंचं माहेर. छत्रपती संभाजी शिवाजी आले की पाच मिनिटं लागतील. इथून खाली जायचं, पूल आहे, पुलाच्या डाव्या साईडला तीन नद्यांचा संगम आहे, जवळ आहे इथे अलकनंदा, वरुणा, शास्त्री आणि तीन नद्यांच्या संगमावरचं संगमेश्वर मंदिर आहे. रेल्वे स्टेशनला, स्टँडला, तालुक्याला नाव दिलंय, खरं संगमेश्वर हे आहे. आणि छत्रपती संभाजी शिवाजी आले की त्या संगमेश्वर मंदिरची, ह्या कर्णेश्वर मंदिरची पूजापाठ करायची. आणि पुतळा आहे ना, तिथेच पूर्वी सरदेसाई यांचा राजवाडा होता, संभाजींचं संस्थान होतं आणि तिथेच छत्रपती संभाजींना पकडलं गेलं, अटक केली, कैद केली आणि इथून तुळापूरला नेलं, तिथे हत्या झाली, तिथे समाधी आहे. पुण्यापासून सतरा किलोमीटर आळंदीजवळ वढू बुद्रुक तुळापूर गाव आहे आणि तिथे एक संगम आहे भीमा भामा इंद्रायणीचा, तिथे संभाजींची हत्या झाली, तिथे समाधी आहे. मग ते पण संगमेश्वर, हे पण संगमेश्वर, पण कोकण तळ, तळ कोकण, गमिनी गावा, कसबा संगमेश्वर, ते संगमेश्वर आहे. पलीकडे सूर्यदेव आहे, नंतर दर्शन घ्या. म्हणून सूर्यपासून कुंती, कुंतीपुत्र कर्ण, कर्णाचा कर्णेश्वर, पांडवांचा मोठा भाऊ. पांडव जेव्हा अज्ञातवासात होते तेव्हा धनुर्विद्या गेला परशुराम होते. परशुरामनं पांडवांना सांगितलं होतं सहावा प्रकरण मोठा भाऊ होता. महायुद्धानंतर कर्णाच्या स्मरणार्थ, भावाच्या स्मरणार्थ पांडव मंदिर बांधते. मंदिर बांधत असताना इथून अर्धा किलोमीटर जाखमाता देवी, ती पाठ होण्यापूर्वी कोंबड्याच्या रूपानं ओरडली. पांडवांना वाटलं खरंच पाठ झाली. ताटावर जेवले, ताटं उलटी ठेवले, नंतर निघून गेले. कौरव पांडवांच्या पाठीवर होते. पांडव जर कौरवांना सापडले असते तर परत बारा वर्ष अज्ञातवासात जायला लागलं असतं. म्हणून या मंदिराला वरती कळस नाही, ओरिजिनल कळस इथे आहे. नंतर दर्शन घ्या, फोटो काढा. ते जर कळस आली असते ना तर इथं प्रतिकाशी झाली असती. ते होऊ नये, आपलं महत्व कमी होईल. प्रतिकाशी झाली तर काशीचं महत्व कमी होईल. म्हणून जाखमाता देवी पाठ होण्यापूर्वीच कोंबडीच्या रूपाने खोटं ओरडली, कारण तिचं सत्व कमी होईल, तिचं महत्व कमी होईल प्रतिकाशी झाली तर. म्हणून इथं प्रतिकाशी झाली नाही. म्हणून सूर्यपासे कुंती, कुंती नंतर कर्ण, कर्णाचं कर्णेश्वर. आता इथून चाळीस किलोमीटर मार्लेश्वर आहे, उंच पहाड आहे, गुहा आहे, जिवंत नाग आहे, धबधबा आहे. मार्लेश्वर सृष्टी सौंदर्य आहे, शांत वातावरण आहे, कैलास दर्शन मिळतं, नागराजांचं दर्शन मिळतं. हस्तकलेचं आणि शिल्पकलेचं उत्कृष्ट मन असलेलं, हात हातोडा आणि छनीन तयार केलेलं, एका दगडाचं, एका दिवसाचं, एका रात्रीतलं तीन हजार वर्षापूर्वीचं मंदिर आहे. त्यावेळेला एक दिवस एक रात्र सामान्यची होती. सूर्य उगवला की सामान्य मावळत नव्हता, म्हणून कुंभकर्ण सामान्य झोपायचे. अजून उत्तर ध्रुवावरती, दक्षिण ध्रुवावरती एक महिन्याची, दोन महिन्याची, सहा महिन्याची रात्र, सामान्य दिवस अजून आहे. म्हणून याला एका दगडाचं, एका दिवसाचं, एका रात्रीतलं मंदिर म्हणतात.
ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव.
महादेव की जय.
चारी खांब बघा, चारी खांब अखंड दगड आहे. प्रत्येक खांबावर देव आहे. तुमच्या डोक्यावर बघा, प्रत्येक खांबावर देव आहेत बघा. त्याला लोखंड, लाकूड, सिमेंट, मशिनरी वापरलेली नाही. चारी खांब अखंड दगड आहे. आता महाद्वारमध्ये आठी दिशांचे देव आहे. दक्षिणेला मंदिराची प्रतिकृती आहे, उत्तरेला समुद्र मंथन आहे, पश्चिमेला महादेव आहे. आता संपूर्ण प्रदक्षिणा करा. तिकडून प्रदक्षिणा चालते हा. तिकडून जायचं, संपूर्ण प्रदक्षिणाची पलीकडे सूर्यदेवांचं दर्शन घ्या. खाली जायचं, पाच मिनिटं लागेल. तीन हजार संगम आहे, जवळ आहे. अलकनंदा वर्णन शास्त्री. आता दर्शन घेणारे या.